भगूर स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मभूमीत काश्मीरमध्ये पहलगाम येथे अतिरेक्यांच्या दहशतवादी हल्ल्यात मृत झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करून निषेध सभा घेऊन संताप व्यक्त करण्यात आला. काश्मीरच्या पहलगाम येथे अतिरेकी दहशतवादीने भारतीय पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध म्हणून निषेध सभा व मृत झालेल्या नागरिकांना भगूर ग्रामस्थ सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीने छत्रपती शिवाजी चौकात भगूर ग्रामस्थ सर्वपक्षीय नागरिकांनी एकत्र येऊन अतिरेकी हल्ल्याचा जाहीर निषेध केलाय. भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तानचा धिक्कार असो, पाक मुर्दाबाद, पाकिस्तान हाय हाय अशा घोषणा देण्यात आल्या व भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला व भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच जाहीर निषेध सभेमध्ये या भ्याड हल्ल्याच्या जबाबदार असलेल्या अतिरेकी संघटनेचा केंद्र शासनाने व सुरक्षा शोध घेऊन त्यास कठोर कारवाई करावी. या निषेध सभेमध्ये श्रद्धांजली वाहण्यासाठी ST कामगार नेते सुभाष जाधव, भगूर शिवसेना शहर अध्यक्ष उबाठा काकासाहेब देशमुख, शिवसेना भगूर शहराध्यक्ष शिंदेगट विक्रम सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते संग्राम गायकवाड, मनोज कुवर, प्रसाद आडके, विशाल बलकवडे, प्रताप गायकवाड, हनुमंतराव देशमुख, मृत्युंजय कापसे, उत्तम करंजकर, अनाजी कापसे, संजय जाधव, शशिकांत देशमुख, जयवंत करंजकर, निलेश हासे, लक्ष्मण देशमुख, पांडुरंग ओहोळ, संपत देशमुख, मधुकर कापसे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.